नमस्कार मित्रांनो, आज आपण जनावरांना मिनरल मिक्सचर का आवश्यक आहे याविषयी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर मित्रांनो, आपण गाय व्याल्यानंतर जवळपास आठ ते दहा दिवस कॅल्शियम पाजतो आणि त्यानंतर संपूर्ण बंद करून देतो. यामुळे काय होते तर जनावरांना तेवढे तात्पुरता कॅल्शियमची कमतरता ही भरून निघते. तेवढ्या दिवसांपुरता फक्त दुधात वाढ आपल्याला दिसून येते, परंतु नंतर जे दुभते जनावर असते त्यांच्या दुधासोबत शरीरातील मिनरल्स हे हळूहळू कमी होत जातात. त्यामुळे होते काय, दुधाचे प्रमाण देखील कमी होते व जनावर पुढे गाभण राहण्यास माज दाखवत नाही. असे वेगवेगळे आपल्याला परिणाम जनावरांमध्ये दिसून येतात. जनावर व्यवस्थित अंगावर राहत नाही, जनावरांच्या पासोळ्या दिसू लागतात. त्यामुळे आपल्याला गाईच्या शरीरातील झालेली मिनरल्सची झीज भरून काढायची असेल तर त्यासाठी आपल्याला मिनरल मिक्सचर हे देणे गरजेचे असते. मिनरल मिक्सचर दिल्यामुळे गाईच्या शरीरातील दुधाबरोबर झालेली मिनरलची झीज भरून निघते. परिणामी गाय सुदृढ स्वस्थ आपल्याला दिसून येते व दुधाच्या प्रमाणात देखील वाढ झालेली दिसून येते. तसेच गाय व्यवस्थित वारंवार माजावर येते आणि गाय भरल्यानंतर ती वेळेवर राहते देखील. मिनरल मिक्सचरमधील कॅल्शियम आणि फॉस्फरस यांचा उपयोग गाईला दूध वाढवण्यासाठी होतो. तसेच कॅल्शियम आणि फॉस्फरससोबतच मिनरल मिक्सचरमध्ये असणारे सल्फर, आयोडीन तसेच कोबाल्ट आणि कॉपर यामुळे जनावर व्यवस्थित माजावर येते व भरल्यानंतर ती चांगल्या प्रकारे राहते व जनावर सुदृढ व स्वस्थ राहते. आणि मिनरल मिक्सचरसोबतच जर आपण मीठ आणि खाण्याचा सोड्याचा उपयोग केला असता आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो.